छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जळगाव जिल्ह्यातील बोदवड पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी पाच दिवसात चौतीस मोटारसायकल जप्त केल्या आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई बोदवड स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्रजी गुंजाळ आणि एपीआय अंकुशजी जाधव यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांचा सिंहाचा वाटा आहे. बोदवड शहरातील नयनतारा भागामध्ये फिर्यादी विजय पुंडलिक माळी, वय वर्ष एकावन्न, व्यवसाय किराणा दुकान, राहणार म्हसोबा मंदिराजवळ, बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव यांनी त्यांच्या मालकीची होंडा शाईन कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणवीस सी ए एकावन्न सत्याऐंशी ही दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास बोदवड येथे बाजार असल्यामुळे बाजारात पार्क केली होती. त्यानंतर दुपारी ते अडीच वाजेच्या सुमारास बाजार करून घरी जाण्यासाठी मोटारसायकल लावलेल्या ठिकाणी आले असता ही मोटारसायकल त्यांना दिसली नाही. यावेळी त्यांनी आजूबाजूला शोध घेतला असता ती मोटारसायकल मिळून आली नाहीये. त्यांनी ती मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेल्याची खात्री केली आणि त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे, त्याचप्रमाणे मुक्ताईनगरच्या पोलीस अधिकारी यांना वेळोवेळी सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याचा तपास करून गुप्त बातमीदारामार्फत आरोपी जितेंद्र उर्फ दगडू नारायण सोनवणे, वय वर्षे एकतीस, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव याला भुसावळ येथून मोठ्या शिताफीनं पकडून ताब्यात घेतलंय. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्यासोबत असलेल्या सह आरोपी रुपेश ज्ञानेश्वर चौधरी, वय वर्ष सव्वीस, राहणार सिद्धेश्वर नगर, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव असं सांगितल्यामुळे त्याला सुद्धा वरणगाव सिद्धेश्वर नगर येथून त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलंय. या आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांना विश्वासात घेऊन चोरीस गेलेल्या मोटारसायकलीबाबत विचारपूस केली असता त्यांनी बोदवड, मुक्ताईनगर, वरणगाव, नांदुरा आणि मलकापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि इतर परिसरातील मोटारसायकली चोरी केल्याबाबत असल्याची कबुली दिली. यानुसार बोदवड पोलीस स्टेशनचे इतर पोलीस स्टेशनचे गुन्हे उघडकीस आणून वर नमूद मालमत्ता हस्तगत करण्यात आली. या गुन्ह्यातील बोदवड, मुक्ताईनगर, वरणगाव, भुसावळ, जळगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद हद्दीतील आणि तालुक्यातील ही मालमत्ता असून एकूण सतरा लाख रुपयांची मालमत्ता आरोपींकडून हस्तगत करण्यात आली. बोदवड पोलीस स्टेशनने केलेल्या कारवाईबद्दल डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी बोदवड पोलिसांचं कौतुक केलंय.
मलकापूर या ठिकाणीवरून त्यांनी अ, चोरी केलेलं अशा कबुली दिलेलं आहे. चौतीस गाड्या आम्ही रिकवर कर केलं आणि कोणता गुन्ह्यातलं कोणता अ, गाडी आहे ही सर्व शोध चालू आहे आणि त्याच्यामध्ये नंबर प्लेट काढून दिल्या होत्या आणि काय नंबर प्लेट तर चुकीचं पण लावलं आहे. त्यांचं जे काही इंजिन नंबर आणि चॅसिस नंबरवरून आम्ही गुन्हा कुठला एक्झॅक्टली ते कुठून त्यांना चोरी केला या बाबतीत आमचा अ, तपास चालू आहे. हे जे आरोपी आहे, मेन आरोपी आहे जितेंद्र अ, उर्फ दगडू नारायण सोनवणे, हा चोरी करायचा आणि चोरी केल्यानंतर हा हा त्यांना अ, रुपेश ज्ञानेश्वर चौधरीकडे घेऊन जायचं आणि ते दोन्ही लोक मिळून जे कोणी गावातल्या लोकांना दहा हजार ते पंधरा हजार किमतीमध्ये ते गाडी दे- द्यायचं. त्यांच्याकडे कुठले पेपर द्यायचं नाही, म्हणजे स्वस्त पैशामध्ये भेटते म्हणून त्यांनी लोकांनी गाव गावातल्या लोकांनी स्वस्त पैशामध्ये भेटते म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. सो ही दोन्ही लोकांचा सहभाग असल्यामुळे निष्पन्न झालेलं आहे. आम्ही अटक केलं आणि जिथून जिथून त्यांनी विकले होते त्या सर्वांकडनं आम्ही चौतीस गाडी रिकव्हर केलं आणि सर्व अ, गुन्ह्यामध्ये जे ज्या ज्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्या गुन्ह्यामध्ये आम्ही वर्क करून ह्या आरोपींना घेणार आहे. आणि जुने अ, ही जे रुपेश चौधरीवरती कुठले आधीच गुन्ह्यामध्ये कुठल्या गुन्हा सापडलेला नाहीये, बट आपला जे जितेंद्र उर्फ दगडू नारायण सोनवणे याच्या रावेर पोलीस स्टेशनवाल्यांनी अटक केलं होते आधी आणि त्याच्याकडनं नऊ गाड्या रिकव्हरी आधी केल्या होत्या. अशा त्यांचं गुन्ह्याचे पार्श्व गुन्ह्याचा इतिहास आहे.
सर, अजून काही गाड्या सापडण्याची शक्यता आहे का तपास?
निश्चित, म्हणजे आमचा प्रयत्न राहील. म्हणजे आता जळगाव आणि भुसावलमध्ये त्यांना वर्क करून घेतल्यानंतर त्या भागातले सविस्तर माहिती घेऊन अजूनही गाड्या काही रिकव्हर होऊ शकते का त्याचा प्रयत्न आमचा राहील.
बरं सर, जे लोकांनी गाड्या परचेस केलेल्या आहेत त्यांच्यावरही काही कारवाई, कशी कारवाई वगैरे करणार आहे?
त्यांचा हेतू काही चोरी करण्याचा नाहीये. त्यांना काही स्वस्त भेटते म्हणून काही लोकांना असं सांगितलं की जे पेपर्स आम्ही आज देऊ, उद्या देऊ असं सांगून त्यांना दिले. आज जर तुम्ही नाही घेत असेल तर म्हटलं दुसरा कोणाला तरी विकू एवढ्या स्वस्तामध्ये, अशा त्यांना ला लालच दाखवून त्यांना.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.